नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांची होणार तीन लाख पर्यंतची कर्जमाफी, सरकारने घोषित केल्या नवीन याद्या. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. तेलंगणा सरकारने नुकतीच शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केल्यानंतर महाराष्ट्रातही अशाच प्रकारच्या निर्णयाची मागणी जोर धरू लागली आहे. तर शेती प्रश्नावर काम करणाऱ्या संघटना, विरोधी पक्ष आणि काही सत्ताधारी नेतेही या मागणीला पाठिंबा देत आहेत. तर या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकार कर्जमाफीबाबत काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती गेल्या काही वर्षात अत्यंत बिकट झाली आहे. अनियमित पाऊस, दुष्काळ, अतिवृष्टी, किडीचा प्रादुर्भाव अशा नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. त्याचबरोबर शेतमालाला योग्य भाव न मिळणे, उत्पादन खर्च वाढणे, बाजारपेठेतील अस्थिरता यामुळे शेतकऱ्यांना कर्ज काढून शेती करावी लागत आहे. तर या कर्जाची परतफेड न झाल्याने अनेक शेतकरी आत्महत्येकडे वळत आहेत. तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी हा एक तात्पुरता उपाय म्हणून पाहिला जात आहे. तर मित्रांनो, विरोधी पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी कर्जमाफीची मागणी जोरदारपणे मांडली आहे. काँग्रेसने राज्यपालांची भेट घेऊन त्यांना कर्जमाफीसाठी निवेदन देखील दिले आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे यांनी सरकारवर टीका करताना म्हटले आहे की सरकारने उद्योगपतींचे दहा लाख कोटींचे कर्ज माफ केले, पण एकाही शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाही. तर या टीकेतून विरोधकांचा सरकारवरील दबाव स्पष्ट होतो. तर मित्रांनो, दुसरीकडे सत्ताधारी महायुतीतील काही नेतेही कर्जमाफीच्या बाजूने आवाज उठवत आहेत. तर जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी केली आहे. तर छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी राज्य सरकार तीन लाखांपर्यंतचे थकीत कर्ज माफ करण्याचा विचार करत असल्याचे सांगितले आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने अद्याप कर्जमाफीबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. मात्र सरकारमधील मंत्र्यांच्या विधानावरून सरकार या मुद्द्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहत असल्याचे दिसते आहे. पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी सांगितले की कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केली आहे. केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकार काही वाटा टाकून तीन लाख रुपयांपर्यंतचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू शकते का, याची माहिती सरकार गोळा करू लागले आहे. सरकार याबाबत सहानुभूतीपूर्वक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.